हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बऱ्याच दिवसांनी आपला फॅमिली व्लॉग येतोय. तर आता जसं की दीदीचं आठ दिवसावरती लग्न आलेलं आहे, काय ना काही रोज खरेदी चालू आहे, छोटी मोठी कामं सगळे सगळेजण आवरून घेत आहेत. तर दीदी आणि आम मी दोघीजणी निघालो आहे सकाळी सकाळी साडेदहा पावणे अकराच्या सुमारास छोटी मोठी खरेदी करायला. काय काय खरेदी करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही पण येताना आमच्यासोबत चला. तर हा कॉलेजचा परिसर आहे आणि एकदम कडक ऊन होतं सकाळी सकाळी, पण साडेदहा पावणे अकरा वाजलेत पण एवढं कडक ऊन होतं ना, आम्ही दोघींनी स्कार्फ बांधले होते तोंडाला उन्हाच्या झळा लागू नये म्हणून. आणि आता लग्न पण जवळ येत आहे, मग चेहरा खराब होऊ नये सगळ्यांनाच वाटतंय. तर आता हा इथून आम्ही चाललो आहोत एस जी एम कॉलेजच्या इथून पुढे चाललो आहोत, कराडमध्ये जाणार आहोत. कराड इथून तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि बोलता बोलता पोहोचलो पण आहोत आम्ही मार्केट एरियामध्ये. तर इथे मार्केटमध्ये मस्जिद आहे. मस्जिदच्या इथे थोडंसं पुढे गेल्यानंतर माधुरी उलन हाऊस म्हणून एक शॉप आहे कॉर्नरला छोटंसं, तर तिथेच आपण जाणार आहोत आणि थोडंसं क्राफ्टचं साहित्य घेणार आहोत. तर पोहोचलो आता आपण दुकानामध्ये. तर आतमध्ये बघूया, जाऊया आणि काय काय घ्यायचं ते पण बघूया, काय काय शॉपमध्ये आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर दीदी पहिली ह्या शॉपमध्ये येऊन गेलेली होती, तिनेच हे शॉप सांगितलं मला की इथे छान छान गोष्टी मिळतात म्हणून. तर इथे बघू शकता तुम्ही कंठी वगैरे आहेत, देवासाठी वस्त्र वगैरे आसन वगैरे असतं ते पण आहेत, आर्टिफिशियल फुलांच्या माळा आहेत आणि लेसचे बरेचसे प्रकार आहेत. तर छान छान लेस होते आणि अफोर्डेबल रेट्समध्ये होतं सगळं काही. दीदीने पण इथून एक लेस घेऊन गेलेली, तर ती पण सांगत होती की खूप कमी रेटमध्ये मिळाली. आणि बाकी वुलनचं पण सगळं साहित्य आहे.
आणि अजून काय डबल टेप वगैरे मिळेल?
काय नाही.
डबल टेप द्या. आणि गोल्डन पेपर आहे
पेपर का?
तो स्क्वेअर स्क्वेअरमध्ये डिझाईन असते ना असा गोल्डनवाला, आपण रॅप करायला वगैरे वापरतो ते.
हो, हां,
आणि जिलेटिन पेपर पण हवेत.
गिफ्ट पेपर आहे,
हां, जिलेटिन पेपर बाळा कोणते कलर तुला बघ, हां कोणते कलर आवडतील कशाला?
दस रुपये वाला गोल्डन पेपर है अपने पास ऊपर.
आपल्याला हे पॅकिंगसाठी तर आहेत, पण ते बाजूने आपण बुट्टीला लावतो ना तर ते कलरफुल दिसेल ना मग.
हाँ, दस वाला गोल्डन पेपर रेगड ड्रॉ. दोन देऊ का? गोल्डन नाही पाहिजे, मोठं
करंडा करंडा बा
ते तेव्हाच घेऊया ना.
मला वरनच
घेऊन टाक ना बाळा, आता आलं तर
दस वाला जाईल मला लागणार.
घेऊन टाक की, नंतर कशाला.
ते किती ते डबल टेप दहा रुपयाला आहे.
पण ते बॉक्स घ्यायचा ना.
दहा रुपयाला आहे, दोन द्या ना.
बॉक्स घ्यायचा ना.
बॉक्स घ्यायचं की काय घ्यायचं आहे?
बॉक्सच घ्यायचा.
पक्का झालं पक्का?
हां हां.
ठीक आहे. गोल्डन पेपर दादा दाखवा ना कुठे आहेत?
तेच बघायला लागलं काय का
हां, आणि अजून असे सुपारीला रिप्लेस करू शकतो, असे मोती असतात बघा, मोती म्हणजे मनी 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 नाही ना?
एवढे मोठे येणार नाही ना, खूप मोठे आहेत ते. सुपारी तयार आहे माझ्याकडे, सुपारी देऊ का?
हां.
तयार केलेले
तसले नाही ते
नाही, त्याचं
मोती बिती लावले.
भटजी बनवायचं.
भटजी वगैरे पण बनवायचेत ना म्हणून.
हे इथं धार वगैरे करतात ना मंडईत, इथून मंडईत गेल्यानंतर धार करतात.
कुठे? इथे आतमध्ये जायचं का? हां
त्याच्या शेजारीच एक गणेश टिडापो म्हणून आहे, त्याकडे सगळ्यांना म्हणून सुपारी आहेत, बारीक मॅडम मोठे.
चालेल. लेस बाळा कोणती घ्यायची आहे? त्या दिवशी कोणती घेतलेलीस? आपल्याकडे एक आहे ना,
हा, ते गोल्डन वाली.
मग ती बघूया ना, तर मग दुसरी घेऊन जाऊया.
इथे
छान आहेत रे लेस. लेसच्या प्राइस काय दादा या?
हा हा द्या.
वेगवेगळ्या आहेत का?
ठीक आहे, पेपर मॅडम. किती, दोन बास होईल का एकच देऊ?
प्राइस वेगवेगळे. हां, दोन द्या. कितीला एक?
दहा रुपये.
हे कितीला आहे उडवायचं हे?
पस्तीस.
थर्टी फाय रुपीजला आहेत. नंतर घेऊन जायचं आहे आपल्याला बाळा. अरे इथे सगळ्याच लेस आहेत दी. <laughs> आपण हळदीच्या तुला ह्याला साडी घेतली ती पण आहे अशामध्ये.
हो. हो.
अशामध्ये म्हणजे थोडी मोठी आहे पण आहे त्यामध्ये खालती पण आहे, आठवत नाही आता.
ती कितीला घेतलेली आपण?
<laughs> छान आहेत ना लेस पण, मस्त आहे. दुकान लक्षात ठेव.
हम्म.
ब्लाऊजवरती वगैरे मस्त आहेत.
तर तिथून पेपर वगैरे जे काही साहित्य घ्यायचं होतं क्राफ्टचं तर घेतलं ते.
कलर वगैरे तर आपण आणलेत ऑलरेडी.
आणि तिथून आम्ही आलोय शहा कांतीलाल पोपटलाल दुकानामध्ये. तर इथे किराणा माल वगैरे सगळंच एकदम किराणा, ड्रायफ्रुट्स किंवा मसाले वगैरे पण सगळं काही मिळतं. तर इथून मी मोठ्या सुपाऱ्या घेतल्या भटजी बनवण्यासाठी, रुखवतामध्ये भटजी बनवतो तर त्यासाठी. आणि काजू घेतले मोठ्या आकाराचे, तर त्यांचे हात आणि पाय बनवण्यासाठी. तर ते पण तुम्हाला पुढे दाखवणार आहे की कसं काय बनवलं मी ते. तर आता इथून निघतो आम्ही पुढे. आणि हळकुंड बघायचे होते, तर ते पॅकिंगसाठी म्हणजे साडीमध्ये जे आपण ओटी देतो तर त्यामध्ये पॅकिंगमध्ये हळकुंड पण टाकतो, म्हणजे गहू, हळकुंड आणि खोबऱ्याचा तुकडा. तर मग ते छोटे छोटे हळकुंड बघायचे होते, तर ते त्यासाठीच आम्ही चिंगळेमध्ये जात आहोत. तर चिंगळे दुकान भरपूर फेमस आहे कराडमध्ये. तर बाईकवरून जात असतानाच सिग्नलला गाडी थांबली होती आणि रस्त्याच्या कडेला आम्हाला एक ते बाबा दिसले आणि त्यांच्याजवळ मस्त सुंदर सुंदर खूप छान छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या होत्या. तर ते मूर्ती बनवत होते, छोट्या मोठ्या सगळ्या साईजच्या मूर्त्या होत्या आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघून एकदम मन प्रसन्न झालं. तर सिग्नल सुटला आणि तिथून आम्ही पुढे निघालो. चिंगळेमध्ये जायचं होतं जसं की तुम्हाला सांगितलं. तर चिंगळे मसाल्याचं वगैरे मोठं दुकान आहे आणि तिथून बरेच जण मसाले घेत असतील कराडमधले. तर हे कार्वे रोडला आपण जातो ना, तर तिथेच आहे ते दुकान. तर चला तर मग तुम्हाला ते दुकान दाखवते.
सावकाश. तुला ठसकेल तर नको येऊस आतमध्ये, मी जाते. हां, येतेस की थांबतेस? का हळकुंड मिळेल? हळकुंड कितीला?
लहान मोठे
अं, दी कुठे?
समोर.
हां हां, असे छोटे पण चालतील ना दी? आई ते लेकूरवाळीच बोललेलं ना, हे छोटेवाले हळकुंड, हे छोटेवाले पण चालतील ना?
काय ना?
आई ते लेकूरवाळीच बोललेलं ना.
काय?
अरे हळकुंड म्हटलं, आई लेकूरवाळीच बोललेलं ना. छोटे छोटे असेच पाहिजे तुकडे आपल्याला ना, एवढे मोठे नको आहेत आपल्याला तुकडे. दादा हे कसे दोन्ही?
किती कसे म्हणजे शंभर ग्रॅम आणि थर्टी रुपीजला. ते ह्याच्यामध्ये आपण साड्यांमध्ये मानपानामध्ये टाकतो ना, ते ते छोटे छोटेच लागतात ना असे? असे लागतात का? त्याला ते बाजूला असावं लागतं का? मग ह्याच्यामध्ये नाही येत असं? नाही ना? हम्म, बरेच कमी आहेत. चालेल, ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्येच आहे ना ते? वेचून घेते, चालेल.
हे घेऊ असं?
हा, असे लेकूरवाळे बाळा, त्याला ते हे बाजूला असले पाहिजेत. मी काढते बाळा, पाहिलं तर असू दे.
हे वालं.
हा, हे बघ, असे पाहिजे छोटे छोटे.
तर आईंनी सांगितलं होतं की हळकुंड छोटी हवीत आणि लेकूरवाळी हवी आहेत, कारण की आपण जी ओटी देतो ती म्हणजे मुलं बाळं असणाऱ्या बायका असतात, तर त्यांना लेकूरवाळी हळकुंड दिलेली चांगली असतात.
हॅलो,
तर आईंनी तसं सांगितलं होतं, तर मग आम्ही दोघीजणी वेचत होतो त्याच्यामधलं लेकूरवाळी हळकुंड.
वरती बघू. ते बोलते कोण आहे इथे बसली.
थोडीशी पाच दहा मिनटं गेली, पण तशी सगळी मिळाली हळकुंड, तर तशी आम्ही वेगळी काढली आणि ती घेतली आम्ही. आणि बाकीचं पण सगळं साहित्य यांच्याकडे मिळतं, तुम्ही बघू शकता. गूळ, खोबरंपासून कुरमुरे किंवा काही सुपाऱ्या वगैरे तुम्हाला हव्या असतील कशाही म्हणजे ते पण तुम्ही घेऊ शकता. तर इथून मला सुपाऱ्या पण मिळाल्या, मीडियम आकाराच्या पण मला हव्या होत्या, तर त्या पण मी घेतल्या. आणि इथे मला बटाट्याचा किस दिसला, तर मला बटाट्याचा किस खूप आवडतो आणि बऱ्याच जणांना माहिती
हम्म. हो, घेते का?
दादा, हा बटाट्याचा किस आहे का हो?
असेल नसेल माहीत नाही, तर हा वाळवणाचा एक प्रकार आहे. तर बटाट्याचे असे म्हणजे छोटे छोटं असं किस किसणीवरती किसून बटाटा जास्त काही टाकत नाही त्यामध्ये, फक्त मीठ वगैरे असतं आणि खूप छान लागतं, वेफरसारखंच लागतं. तर मला तो प्रकार खूप आवडतो पहिल्यापासूनच.
दादा, बटाट्याचा किस आहे का?
तर तिथे होता तो दिसला मला, मग त्यांच्याकडून मी पाव किलो बटाट्याचा किस घेतला होता आणि तळून पण बघितला आहे मी, खूप छान बटाट्याचा किस आहे. तर वाळवणाचे पदार्थ पण ह्यांच्याकडे आहेत आणि खूप छान आहेत. तर चाळीस रुपये पाव किलो बटाट्याचा किस होता आणि छान होता. सगळे पदार्थ बाकीचे पण चांगले असतात ह्यांच्याकडचे आणि पापड वगैरे पण मिळतात ह्यांच्याकडे, सोयाबीन वगैरे पण, आणि मिरचीसाठी तर प्रसिद्ध आहेतच हे. तर तुम्ही इथे येऊ शकता आणि तुम्हाला काय होलसेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर ते सगळं घेतलं आणि घरी येईपर्यंत आम्हाला दुपारचे एक वाजले आणि घरी येऊन दुपारी जेवण वगैरे थोडासा आराम करून आता मी रुखवताचं साहित्य बनवायला घेतलेलं आहे. थोडं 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 जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, दुपारचा वेळ मिळेल, संध्याकाळचा वेळ मिळेल, त्याच्यामध्ये मी करत असते रुखवताचं साहित्य. तर सगळंच फायनल प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार नाही आहे. फायनल जेव्हा दीदीचं लग्नाचं rukhwat मांडेल तेव्हाच तुम्हाला दाखवणार आहे, पण थोडंसं प्रिपरेशन करताना दाखवत आहे. तर हे भटजीसाठी सुपाऱ्या आणलेल्या मी, तर त्या एकावर एक अशा रचलेल्या आहेत आणि खालती पुठ्ठा घेतलेला आहे. तर पुठ्ठा आपला ऑनलाईन डिलेवरी येतात आपले ते ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून, तर तोच पुठ्ठा डायरेक्ट घेतलेला आहे. तर त्याच्यावरती मी नंतर गोल्डन पेपर लावला. आधी म्हटलं भटजी चिपकवून घेऊया व्यवस्थित, तर एकावर एक असे दोन सुपाऱ्या चिपकवल्या आणि त्यांचे हात म्हणून तर काजूचे दोन तुकडे करून घेतले आणि ते हात म्हणून चिपकवले आणि पाय म्हणून सुद्धा काजू चिपकवणार आहे मी. तर असं मांडी घातलेले असे भटजी तुम्ही बघू शकता, गोल्डन पेपर त्याच्यावरती लावलेला आहे पुट्ट्यावरती आणि छान भटजी पण चिपकवून झालेले आहेत. तर फेविकॉलच्या साहाय्यानेच मी चिपकवलेलं आहे. ग्लूगन पण आहे पण फेविकॉलने छान बसलं म्हणून मग मी त्याच्याने चिपकवलं. आता भटजीला शेंडी लावण्यासाठी <laughs> मी काळ्या धाग्याचा वापर केला आहे. तर काळा धागा असा डबल ट्रिपल असा करून लांबच्या लांब तर तो सेम साईजमध्ये सगळ्यांना कापलेला आहे आणि ते शेंडी म्हणून लावणार आहे भटजीला. तर आणि लावून बघितलं तर खूप छान दिसत होते. तर फक्त दोराला फक्त थोडासा एकदम गम लावून सुपारीला पटकन चिक चिकटलं ते. मला वाटलं चिपकेल की नाही व्यवस्थित, पण ते चिकटलं व्यवस्थित लवकर. तर बघू शकता किती छान दिसतंय म्हणून. तर जास्त काही रुखवताच्या गोष्टी बनवायला मिळणार नाहीत, बाकीची सुद्धा कामं आहेत आणि सिद्धू पण आहेच सगळं उद्ध्वस्त करायला. तर जेवढं जेवढा वेळ मिळेल त्याच्यामध्ये मी दुपारची आणि रात्रीचं असं बसून बसून बसल्या बसल्या सगळे कामं झाल्यानंतर थोडं थोडं rukhwat बनवणार आहे आणि काय काय बनवणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. फायनल नाही दाखवणार, फक्त जे काय प्रिपरेशन असेल तीच दाखवणार. तर तुमच्याशी बोलता बोलता झालेलं आहेत सगळ्यांच्या शेंड्या ऑलमोस्ट लावून, भटजींना शेंड्या लावून झालेल्या आहेत. आणि मला काळा म्हणजे असं मणी पाहिजे होता, पण काळे मणी नव्हते घरामध्ये भटजींचे डोळे लावण्यासाठी. तर मग आईंना विचारलं तर आईंनी मग मला काळ्या कलरच्या टिकल्या आणून दिल्या. तर मग काळ्या कलरच्या टिकल्यांनी मस्त काम झालं माझं. तर काळ्या कलरच्या टिकल्यांनी मस्तपैकी डोळे काढले आहेत भटजींचे. आता डोळे पण झाले, आता फक्त नाक आणि हे तोंडचा प्रश्न होता. तर नाक दाखवलं असतं तर ते पूर्ण क्लमजी दिसलं असतं, म्हणजे व्यवस्थित आकाराने नीट दिसलं नसतं व्यवस्थित सगळं, कारण की सुपारी एवढी एवढीशी होती. तर त्यामुळे फक्त तोंडच काढायचं असं ठरवलं मी. तर मग रेड ॲक्रेलिक कलर घेतला आहे मी, आपला पेंटचा कलर असतो तोच घेतला आहे. आणि मग त्यानेच मी असं म्हणजे स्माईल टाईप असं आकार देऊन भटजींचं तोंड काढणार आहे. नाम वगैरे पण ओढू शकत होती, पण ते प्रॉपर आलं नसतं, कारण की माझ्याकडे छोटा ब्रश नव्हता. तो छोटा ब्रश मी नंतर घेतला पण त्यावेळेस नव्हता, मग ते काम परत पूर अपूर्ण राहिलं असतं. मग त्यापेक्षा म्हटलं नाम वगैरे नको ओढायला, फक्त ते तोंडालाच लाल कलर देते, म्हणजे असा ओठ व्यवस्थित वाटेल, ओठ आणि डोळे. तर ते एकदम छान दिसत होतं, मस्त दिसत होतं. पण नंतर हे बोलले की भटजी नाकाशिवाय कसं काय वाटेल, मग म्हणून मग नाक नाक पण काढायचं ठरवलं. तर मग त्याच ब्रशने थोडंसं असं नाकासाठी असं डॉट एकदम किंवा अशी रेष ओढायची ठरवली. तर मग सगळ्यांना तसंच काढून घेत आहे. आणि छोटी सुपारी होती त्यामुळे एवढं पटकन काय असा आकार एकदम व्यवस्थित कळून येत नव्हता, पण ते फायनल लुक होतं ते छान दिसत होतं. तर मग नाक पण काढून झालेलं आहे अशा प्रकारे.
तर rukhwat आपण बनवत असा असतो आणि ते इमॅजिनरी सगळं असतं. तर मग होम वगैरे नाही मी ठेवल्यामध्ये, पण बाजूला जागा रिकामी होती तर म्हटलं मोतींनी मस्त सजवते बाजूला, असं मंडप टाईप असं करते. तर मग मोती लावत आहेत आणि राणी कलरचे असे स्टोन होते ते पण चार साईडला चार लावलेले आहेत आणि मोती सगळ्या बाजूंनी असे लाईनीमध्ये लावले, तर ते खूप छान दिसत होतं. अजून पण त्याला बरंच सजवलेलं आहे, तर ते तुम्हाला मी नंतर दाखवेल, जसं की मी तुम्हाला आधी पण सांगितलं. तर बऱ्याच जणांच्या घरी लग्नकार्य वगैरे असेल, आता लग्नाचा सीझन चालू झालेला आहे. rukhwat बनवण्याची पण लगबग कोणाकोणाकडे चालू असेल, तर कोणाकोणाची लगबग चालू आहे, कोणी कोणी काय काय रुखवतमध्ये बनवलं आहे तर ते पण मला कमेंट करून नक्की कळवा. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. माझी रुखवतची तयारी अशी चालू आहे आणि अजून बरंच काय काय बनवलेलं आहे मी. तर आईचा निरोप एक बनवलेला आहे, सगळं असं डिटेलमध्ये नाही दाखवते तुम्हाला. तर आईचा निरोप बनवलेला आहे, परत नवरा नवरीचं चित्र काढून असं मस्त कॅलेंडर वगैरे बनवलेलं आहे. तर बरंच काय काय अजून आहे. दीदीने पण आमच्या rukhwat बनवलेलं आहे. तर काय काय बनवलेलं आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.